दोनच असे संघ आहेत की ज्यांनी I P L जिंकलेलं नाही आहे. एक आहे Kings11Punjab आणि दुसरा आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. त्यामुळे या पंजाब संघाचा स्वॉट ॲनालिसिस करताना बलस्थानं त्यांची परत एकदा स्पष्ट दिसत आहेत. त्यांची बॅटिंग जी आहे ते त्यांचं बलस्थान आहे. कप्तान KLRahul, त्याचा कर्नाटकचा सहकारी मयंक अगरवाल आणि बरोबर दोन तगडे आणि गुणवान असे वेस्ट इंडियन बॅट्समन, त्याच्यातला एक the universe boss ChrisGayle आणि त्याच्यानंतर अत्यंत गुणवान म्हणजे लाराची कॉपी असलेला दुसरा खेळाडू म्हणजे निकोलस पुरन. या चौघांवरती त्यांची बॅटिंग बेसिकली वसावलेली आहे. सरफराज आहे त्याच्याबरोबर न मनदीप सिंग आहे, पण ते खाली येतात. मेन बॅटिंग कोणावर अवलंबून तर या चार जणांवरती. गेल्या तीन सीझनमध्ये कप्तान KLRahulनी आउटस्टँडिंग कामगिरी केलेली आहे, सातत्यपूर्ण कामगिरी केलेली आहे. दरवेळेला त्यांनी साडेपाचशे धावांचा टप्पा ओलांडून दाखवलेला आहे आणि हे करत असताना कॅप्टनशिप आणि बॅटिंग दोन्ही त्यांनी पेलून दाखवलं आहे. त्यामुळे बलस्थान बॅटिंग. विकनेस मला बॉलिंगमध्ये जाणवतो, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. मोहम्मद शमी आणि रायली मेरेडिथ रायली मेरेडिथ बरोबर ऑस्ट्रेलियन खेळाडू आहे जो नव्याने संघात आलेला आहे आणि मोहम्मद शमी हा त्यांचा मुख्य फास्ट बॉलर आहे आणि त्यांना साथ जी असेल ती मुरुगप्पन अश्विन आणि त्याच्याबरोबर लेग स्पिनर रवी बिश्नोई याच्यावरती. या चारही गोलंदाजांबद्दल बोलायचं झालं तर हे चौघेही बुमरा किंवा चेहलसारखे इतके ना निष्णात बॉलर्स नाही आहेत. मान्य आहे, मोहम्मद शमी हा जर का अप्रतिम बॉलिंग करायला लागला तर तो धावा रोखत नाही, समोरच्या टीमच्या बॅट्समनना आऊट काढतो. रायली मेरेडिथचं एक असं आहे की त्याला खूप मोठी रक्कम देऊन पंजाब टीमनी घेतलेला आहे. ऑस्ट्रेलियाकडनं नुकताच त्यांनी पदार्पण केलेलं आहे. उंच ताडमाड असा प्लेअर आहे. फक्त या खेळाडूंचे गुण जे आहेत ते आपल्याला अजून कळायचे आहेत. त्यामुळे सर्वात मोठा विकनेस जो दिसतोय तो बॉलिंगमध्ये दिसतोय, कारण त्याच्यामध्ये थोडीशी अनुभवाची कमतरता आहे आणि थोडीशी खोलीही मला कमी वाटते. संधीबद्दल जर का बोलायचं झालं तर परत एकदा कप्तान KLRahul आणि प्रशिक्षक अनिल कुंबळेला ही संधी आहे. ही लोकं म्हणतायत या टीममध्ये दम नाही, त्यांना चुकीचं ठरवून दाखवणं. कित्येक वेळेला असं वाटतं की कागदावरती तगडा संघ असतो परंतु तो मैदानात कामगिरी अपेक्षित करू शकत नाही आणि त्या उलट जर साधा संघ असला, त्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं आणि सगळे एक दिलाने खेळले तर ती मोठी मजल मारू शकतात. उदाहरण देतो तुम्हाला, दोन हजार आठ साली म्हणजे पहिल्या I P एलमध्ये एवढे तगडे संघ बाकीचे होते, जिंकलं कोण तर शेन वॉर्नच्या नेतृत्वाखाली राजस्थान रॉयलनी बाजी मारलेली होती. त्या संघामध्ये सगळे यंगस्टर्स होते, नवखे खेळाडू होते, पण त्यांनी चमत्कार करून दाखवलेला होता. पंजाब संघाला ती संधी नक्कीच आहे आणि KLRahulनी गेले काही वर्ष चांगली कॅप्टनशिप केली आहे पंजाबची, त्याच्यावरती तो अजून मोठा ठसा उमटवू शकतो. धोके दोन जाणवतात मला. एक तर मी चार जणांची जी नावं घेतली, KLRahul, Mayank Agarwal, ChrisGayle आणि त्याच्याबरोबर निकोलस पुरन, हे चौघेही पाठोपाठ येतात. त्याच्याबरोबर क्रिस गेलला जास्त पळून धावा काढता येत नाही. ChrisGayle हा बॅटिंग करत असताना जास्त काळ बॉल श सेटल होण्याकरता घालवतो. एकदा तो पंधरा वीस बॉल खेळला तर त्याच्या रन्स कित्येक वेळेला कमीसुद्धा असतात आणि नंतर तो झपाट्याने मोठे फ फटके मारतो आणि सगळ्या गोष्टी बदलून जातात. पण जर पंचवीस बॉल खेळून तो आऊट झाला तर संघावरती गुगली पडते, हा एक धोका आहे. आणि त्याच्याबरोबरचा दुसरा धोका हा परत गोलंदाजीत आहे. त्यालाही कारण आहे, मोहम्मद शमी दुखापतीतनं बाहेर येऊन Cricket खेळणार आहे. तीन महिने तो Cricket खेळलेला नाही आहे, तो एक धोका आहे. आणि मेरेडिथ जो आहे तो कितीही ताडमाड आणि उत्तम बॉलर असला तरी भारतीय उपखंडामध्ये पाटा विकेटवरती, I P एलला बऱ्याचशा सामन्यांना पाटा विकेट असतं, या पाटा विकेटवरती त्याला बॉलिंग करणं कसं जमेल हा एक धोका आहे. हे दोन धोके अनिल कुंबळेंनी पत्करले आणि त्याचं उत्तर त्याला चांगल्या कामगिरी कामगिरीनी द्यावं लागेल. जर का ते दिलं नाही तर त्याच्या प्रशिक्षक पदालाच धोका आहे असं मी म्हणेन.